श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा सर्वांचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर अधिक महिना हा संपत आलेला आहे. अधिक महिना हा फक्त 2 दिवसाचा राहिलेला आहे आणि अमावस्या लागणार आहे मंगळवारी दुपारी आणि बुधवारी दुपारी संपणार आहे. म्हणून जी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भोलेनाथांची शिवांची जी सेवा करायची आहे त्यासाठी जे सामान लागणार आहे तर ते आपण अगोदरच घेऊन यायचे आहे. म्हणजे काय, थोडक्यात आपल्याला अमावस्या लागण्याच्या अगोदरच हे सामान घेऊन यायचे आहे. तर आपण अमावस्येला चुकवून अमावस्येच्या अगोदरच आपल्याला हे सामान घेऊन यायचं आहे. कारण आपली सेवा ही shravanmahina हा स्टार्ट झाल्यास, सुरुवात झाल्यास आपली सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणून आपल्याला ही जी सामग्री आहे, हे जे सामान आहे तर आपल्याला अमावस्या लागण्याच्या अगोदरच आणायचे आहे. तर ते सामान कोणते, तर पहिली गोष्ट म्हणजे शिवलिंग. कारण शिवलिंग हे तर आपल्या नित्यनेमाच्या पूजेमध्ये तर देव्हाऱ्यामध्ये असणारच, परंतु ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी पहिले कोणतेही धातूचे तुम्ही शिवलिंग पहिले घेऊन यायचे आहे. त्यानंतरून आपल्याला शिवलिंगची सेवा करण्यासाठी, रुद्राभिषेक करण्यासाठी, आपल्याला जपमाळ जपण्यासाठी आपल्याला रुद्राक्षाची माळ घेऊन यायची आहे. कारण आपल्याला ज्यावेळेस जप करायचा आहे शिवांचा त्यावेळेस आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवरती जप करायचा आहे. म्हणून आपण रुद्राक्षाची एक माळ घेऊन यायची आहे. आणि जर तुम्ही एका घरामध्ये जर तुम्ही वेगळे वेगळे व्यक्ती जर अगर सेवा करणार असाल तर तुम्हाला आपली आपली वेगळी वेगळी माळ घेऊन यायची आहे. एकाच माळीवरती सर्वांनी जप नाही करायचा, सेवा नाही करायची. प्रत्येकाची माळ ही वेगळी वेगळी असली पाहिजे. त्यानंतर आपल्याला चांदीचा त्रिशूल व बेलाचे पान आणायचे आहे. हे चांदीचे असलेले खूप चांगले असते. ज्यांच्याच्याने घेणे होईल त्यांनी घेऊ शकता, नाही तर तुम्ही त्रिशूल हा कोणत्याही धातूचा घेऊ शकता व बेलाचे पान जे आहे तर हे तुम्ही रेग्युलरी झाडाचे तोडून बेलाचे पान शिवांना चढवू शकता. परंतु जर त्रिशूल व चांदीचे बेलाचे पान जर असेल, त्रिशूल व बेलाचे पान, तर हे आपल्या सुख समृद्धीसाठी, ऐश्वर्यासाठी खूप चांगले आहे. जर शक्य झाले तर तुम्ही हे नक्की घेऊन यावे. त्यानंतरून शिवपिंडीवर घालण्यासाठी आपल्याला पांढरे कापसाचे वस्त्र म्हणजे जी आपण तिला वस्त्रमाळ म्हणतो ती कापसाची 5ची किंवा 11ची वस्त्रमाळ रोज शिवपिंडीवर आपल्याला वाहायची आहे, शिवांना घालायची आहे. व ज्यावेळेस आपण शिवांची सेवा करू त्यावेळेस आपल्याला देखील स्वतःला पांढरे वस्त्र घालून पांढऱ्या वस्त्रावरतीच आपल्याला बसायचं आहे व सेवा करायची आहे. त्यानंतरून आपल्याकडे आपल्याला भस्म विभूत हा नक्की पाहिजे, कारण हे जे आपण शिवांना भस्म लावल्याच्या नंतरून 3 बोटांनी भस्म लावतो ते म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश. तर त्याच 3 बोटांनी शिवांना भस्म लावल्याच्या नंतरून आपण आपल्या कपाळी देखील लावायचा आहे. तर हा भस्म देखील आपल्याला घेऊन यायचा आहे. त्यानंतरून जी मेन वस्तू आहे जिच्याविषयी मी तुम्हाला सांगत आहे ती एक वस्तू म्हणजे जिवतीचा फोटो. हे तर आपण प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये जिवतीचा फोटो घेऊन येत असतो, परंतु बऱ्याचशा महिला जिवतीचा फोटो घेऊन येऊन महिनाभर सेवा करून ते नंतरून पाण्यात विसर्जित करता व प्रत्येक वर्षी तो नवीन घेऊन येऊन नवीन परत पाण्यामध्ये विसर्जित करता. तर असे न करता मी सांगेल की त्या फोटोची तुम्ही फ्रेम तयार करून घ्या, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला पूजा घरामध्ये तुम्हाला रेग्युलर पूजा करण्यासाठी जिवतीचा फोटो राहील, कारण त्यावरती आपण दुर्वाची माळ, आघाड्याची माळ देखील घालू शकतो. तर जिवतीचा फोटो असल्यावरती आपल्याकडे त्याला दर शुक्रवारी आपल्याला आघाडा व दुर्वा याची माळ घालायची आहे. शुक्रवारी जिवतीच्या फोटोची पूजा झाल्यावरती आपल्या मुलांना देखील ओवाळायचे आहे व दूध, साखर व फुटाणे खायला द्यायचे आहेत व आपल्या एखाद्या शेजारी एखाद्या महिलांना देखील बोलावून दूध, साखर, फुटाणे खायला द्यायचे आहे. आणि खास करून ही पूजा केलेली आपल्या मुलांसाठी खूप चांगली असते, त्यामुळे जिवतीचा देखील फोटो आपल्याला आणायचा आहे व ही पूजा देखील आपल्याला करायची आहे. तर आपल्याला श्रावण लागण्या अगोदर, अमावस्या स्टार्ट होण्याच्या अगोदरच आपल्याला ह्या सर्व वस्तूंची तयारी करायची आहे व ह्या जी ठराविक वस्तू आहेत ह्या आपल्याला नक्की घेऊन यायच्या आहे. आणि ज्यांच्या ज्याने शक्य असेल त्यांनी त्रिशूल व चांदीचे बेलाचे पान हे तुम्ही नक्की आणावे, कारण जर शक्य असेल तर हे आपल्या सुख समृद्धीसाठी, ऐश्वर्यासाठी खूप चांगले आहे. कारण त्रिशूल जर अगर मंदिरात शिवपिंडीपाशी जर असेल तर म्हणतात की शत्रूंचा नाश होतो, त्यामुळे त्रिशूल हा नक्की असावा. मग तो तुमच्याच्याने नाही चांदीचा खरेदी करणं झालं तर तो तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता व चांदीचे बेलाचे पान जर शक्य झाले तर डेली तुम्ही जरी तुम्हाला बाहेरून अवेलेबल जर झाडाचे पान बेलाचे पान नाही अवेलेबल झाले तर ते तुम्ही शिवपिंडीवरती बेलाचे पान चढवू शकता. त्यामुळे तुम्ही शक्य असल्यास चांदीचे बेलाचे पान नक्की खरेदी करावे. तर हे आपल्या सुख समृद्धी व ऐश्वर्यासाठी खूप चांगले असते. आणि आपल्याला ज्योतीचा फोटो आणून त्याला नक्की तुम्ही फ्रेम करून घ्या, कारण दर शुक्रवारी बुधवारी याची सेवा केलेली खूप चांगली असते. त्यामुळे हा जो ज्योतीचा फोटो आहे तो तुम्ही आणून नक्की त्याला फ्रेम करून घ्यावी. तर याची पूजा कशी करायची, कधी करायची हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आणि जशी आपण अधिक महिन्यात वेगवेगळ्या सेवा केल्या अगदी तशाच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये देखील आपल्या शिवांच्या वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.